प्रभाग क्रमांक 2 मध्ये नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांनी आपल्या विकास निधीतून कामगार नगरच्या श्री चिरंजीवी दक्षिणमुखी हनुमान मंदिराभोवती भव्य सभा मंडप बांधण्याच्या कामाचा शुभारंभ संपन्न झाला. उपस्थित मान्यवरांचे स्वागत झाल्यानंतर श्री चिरंजीवी दक्षिणमुखी हनुमान मंदिराच्या सभा मंडपाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार राहुल ढिकले यांच्या प्रमुख उपस्थितीत परिसरातील ज्येष्ठ नागरिक मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
हे जननायक तू, राष्ट्र उद्धारक, समर्पणाची मूर्ती तू, या देशाच्या या जनतेच्या आकांक्षाची पूर्ती तू.
ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे, ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे.
घेऊन वसा चालतो त्या राष्ट्रपुरुषाचे. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे.
भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे.
भाजपा, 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 भाजपा.
यावेळी आमदार राहुल ढिकले, स्थायी समितीचे माजी सभापती उद्धव बाबा निमसे, माजी नगरसेवक सुरेश खेताडे, शीतल माळोदे, पूनम सोनवणे, गणेश आवनकर, लहानू रोंदळ, अजिंक्य रोंदळ, कुरे काका, शंतनू शिंदे, जगदाळे वकील, शिवनाथ डोंगरे, सौरभ सोनवणे, दशरथ दिंडे यांच्यासह प्रभागातील नागरिक उपस्थित होते. विधानसभा मतदारसंघातील सर्वच भागांमध्ये आश्वासक कामे पूर्ण केल्याने मतदारांमधून समाधान व्यक्त होत असल्याचे यावेळी पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुल ढिकले यांनी सांगितले.
जे आमच्या दादांच्या ह्याच्यात स्वप्न होतं, आमच्या वडिलांकडे गणेशने आणि सगळ्यांनी जी मागणी केली होती ती आज माझ्या माध्यमातून पूर्ण होते, हे कुठेतरी एक समाधानाची बाब आहे. आणि त्यातल्या त्यात या प्रभागात सगळ्यात जास्त निधी द्यायचं भाग्य मला मिळालं, कारण उद्धवबाबांसारखे मार्गदर्शक, मोठे भाऊ सुरेश भाऊंसारखे व्यक्तिमत्व आमच्या दोन्ही शीतलताई आणि पूनमताई या इथे आहेत. आणि उद्धवबाबा कसे असतात, उद्धवबाबांचं नारळासारखं आहे, बाहेरून खूप कडक, परंतु जो जवळ जातो त्याला कळतं की मध्ये किती पाणी आहे आणि किती गोड आहे. त्याच्यामुळे बाबांचं व्यक्तिमत्व बरोबर न पाहता आपण जर जवळ गेलो तर ज्याला खरे उद्धवबाबा कळाले तो आयुष्यभर उद्धवबाबांच्या बरोबर जुळला जातो. आणि मग मला कोणीतरी म्हटलं की पद हे पाहुणं असतं, तर पदाचं मी विसरून जातो की मी आमदार आहे.
आणि मी सर्वसामान्यांसारखं राहतो, कारण सत्ता मी कायम पाहिलेली आहे. मी जन्माला आलो तेव्हा माझे वडील कारखान्याचे आणि मार्केट कमिटीचे चेअरमन होते. महापौर घेऊनची गाडी घेऊन मी 11वी 12वीला कॉलेजला जायचो. खासदाराची गाडी घेऊन पोस्ट ग्रॅज्युएशनच्या कॉलेजला जायचो आणि आमदाराची गाडी माझ्याकडेच असायची. त्याच्यामुळे पदाची मला काही नाही, मी पद असो नसो, आत्ता जसं आहे तसंच नंतरही फिरणार आहे. आमच्या कल्पनाताई काळाराम मंदिराच्या इथं राहायच्या तेव्हा मी सायकलवर फिरायचो. आत्ता आले तर मी टू व्हीलरवर फिरतो.
14 ऑगस्ट रोजी आमदार राहुल ढिकले यांचा वाढदिवस असल्याने भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने महिलांनी औक्षण करत आमदार राहुल ढिकले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केक कापण्यात आला. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात प्रामुख्याने रस्ते, उड्डाणपूल, मळे परिसरातील रस्ते, सामाजिक सभागृह यांची उभारणी करताना सामाजिक सलोखा निर्माण केला असल्याचे माजी नगरसेवक उद्धव बाबा निमसे यांनी सांगितले.
कारण त्यांनी केलेली विकास कामं आपण बघितलं असेल. मिरची चौकामध्ये मागे एक प्रचंड मोठा अपघात झाला, बस पेटली आणि पहाटे 5 वाजता 12 लोक होरपळून त्याच्यामध्ये मेली. जवळच आपण अग्निशामक केंद्र बांधलं, पण इथून गाडी जाईपर्यंत इतका प्रचंड पेट त्या गाडीने घेतला. आणि तो विषय आम्ही राहुल भाऊंकडे मांडला की इथं उड्डाण पुलाची गरज आहे आणि नांदूर नाका इथेही उड्डाण पुलाची गरज आहे. त्यांनी तातडीने मुंबई गाठली. तुम्हाला माहीत असेल 50 लाख रुपयाची फाईल मंजूर करायला किती कष्ट पडतात, परंतु ते मुंबईला गेले, देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे बसले, एकनाथ शिंदेंना भेटले आणि त्यांनी सांगितले की कुठल्याही परिस्थितीमध्ये जीवितहानी होता कामा नये. आणि त्यांनी दोन्ही उड्डाण पुलांना 50-50 कोटी रुपये असे 100 कोटी रुपये मंजूर केले. आणि खरोखर हे फार मोठं भविष्यात 100 वर्षासाठीच्या अपघातापासून दूर राहण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं.
गणेश आवनकर यांनी या उपक्रमाचे कौतुक करत आपले मनोगत व्यक्त केले.
अशी विनंती करतो की भाऊ, आमच्या विडी कामगार नगर असेच आपलं लक्ष असू द्या आणि हा विडी कामगार नगरचा परिसर असाच आपल्या मार्गदर्शनाखाली, नगरसेवकांच्या मार्गदर्शनाखाली सुजलाम सुफलाम राहून आपण 2 दिवसानंतर 3 दिवसानंतर भाऊंचा 14 ऑगस्टला वाढदिवस आहे आणि या मारुती मंदिराच्या अतिशय जुनी मागणी आपली या ठिकाणी होती की सभा मंडपाची मध्यवर्ती ठिकाणी भाऊ, बाकी सगळे आजूबाजूला घर आहे आणि या सभा मंडप झाल्यानंतर बरेचसा काही छोटे मोठे कार्यक्रम देखील या ठिकाणी आपल्याला सभा मंडपामध्ये आयोजित करता येतील आणि अशा या दृष्टीने आपण हा सभा मंडप मंजूर केला. सर्व विडी कामगार परिसराच्या वतीने, सर्व नागरिकांच्या वतीने, युवकांच्या वतीने, ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने मी आपले धन्यवाद देतो आणि आपण या मारुती मंदिराच्या मारुतीरायाचा आशीर्वाद आपल्याला असाच लाभो आणि आपल्या यशाची उत्तरोत्तर प्रगती हो
या भूमिपूजन प्रसंगी आबा काळे, संतोष रोडगे, संजय चव्हाण, कैलास साळुंके, बाळासाहेब कडाळे, सुरेश पवार, दशरथ पगारे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांच्या वाढदिवसानिमित्त श्री दत्त भगवान, महादेव आणि संकटमोचन हनुमान अशी तीन मंदिरे या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. आमदार राहुल ढिकले यांच्या वाढदिवसानिमित्ताने या तीनही मंदिरांच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आल्याने हा संपूर्ण परिसर हिरवागार होणार आहे. या वृक्षारोपण प्रसंगी आमदार राहुल ढिकले, स्थायी समितीचे सभापती उद्धवबाबा निमसे, माजी नगरसेवक सुरेश खेताडे, शीतल माळोदे, पूनम सोनवणे, गणेश श्रावणकर, शांताराम मुर्तडक, देविदास सूर्यवंशी, स्वप्नील पाटील, नितीन परदेसी, दिगंबर चांदणे, जगदीश यलमामे, सोमनाथ खाडरे, गणेश चांगले आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.